नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गातला igatpuri ते amane या शहात्तर किलोमीटरच्या टप्प्याच्या लोकार्पणाचा मुहूर्त ठरला. गुरुवारी पाच जूनला मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते इगतपुरीत एका सोहळ्यात या टप्प्याचं लोकार्पण होईल. गुरुवारीच हा टप्पा वाहतूक सेवेत दाखल होईल. या महामार्गाचा नागपूर ते igatpuri असा सहाशे पंचवीस किलोमीटरचा टप्पा आधीच सेवेत आहे. तर igatpuri ते amane या टप्प्याचं काम एप्रिलमध्ये पूर्ण झालं होतं, मात्र त्याचं उद्घाटन प्रलंबित होतं. दरम्यान हा शेवटचा टप्पा नेमका आहे तरी कसा, आपण त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. नागपूर ते igatpuri टप्पा हा आधीपासूनच सुरू आहे. आता हा पुढचा टप्पा असणार आहे. igatpuri ते amane शहात्तर किलोमीटरचा, याचं काम एप्रिल महिन्यातच पूर्ण झालंय. बांधकामाच्या दृष्टीनं शेवटचा टप्पा हा सर्वाधिक आव्हानात्मक ठरला. आठ किलोमीटर लांबीच्या कसारा बोगद्याचा याच शेवटच्या टप्प्यात समावेश आहे. दोन मोठे पूल बांधताना अभियांत्रिकी आव्हानं उभी राहिली होती. मुसळधार पाऊस, सोसाट्याचा वारा या सगळ्याचा सामना करून हा शेवटचा टप्पा अखेर पूर्ण झालेला आहे आणि पाच जून पासून सेवेत दाखल होतोय.